गेटॉल special या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ मित्रांना शेअर करा.
नमस्ते मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? गेटॉल special या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रभर शिक्षक भरती प्रक्रिया होत आहे, मात्र या भरती प्रक्रियेला होणारा उशीर लक्षात घेता सर्व उमेदवारांकडून जी काही नाराजी प्रकट होत आहे ती नाराजी वेगवेगळ्या वर्तमानपत्रांतून छापून येत आहे. अशाच प्रकारची एक बातमी आज चंद्रपूरच्या लोकमत पेपरमध्ये आलेली आहे आणि त्या बातमीच्या अनुषंगाने त्या संदर्भातली अपडेट आपल्यासमोर घेऊन येण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आल मी आलेलो आहे. पाहूया मित्रांनो, काय आहे ती सविस्तर बातमी. शिक्षक पदभरतीचा तिढा सुटता सुटेना या मथळ्याखाली चंद्रपूरच्या लोकमत न्यूज पेपरमध्ये ही बातमी छापून आलेली आहे. सविस्तर बातमी काय आहे पाहूया. शासनाने बारा हजार जागांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू केली, मात्र मागील सहा महिन्यांपासून पसंती क्रमांक देण्यासाठी शिक्षण विभागाकडून वेगवेगळ्या तारखा दिल्या जात आहेत. यामुळे पात्रताधारक उमेदवार त्रस्त झाले असून शिक्षक भरती होणार की केवळ फार्स ठरणार असा प्रश्न विचारू लागले आहेत. या पदाकरता जिल्ह्यातील शेकडो उमेदवारांनी अर्ज सादर केले आहे. राज्यभरातील प्राथमिक शिक्षकांच्या चोवीस हजार रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्याची घोषणा शासनाने केली होती. या घोषणेमुळे डी टी एड व बी एड पदवीधारकांनी मोठ्या उत्साहाने तयारी सुरू केली, मात्र केवळ बारा हजार जागा भरतीसाठी शासनाने पवित्र पोर्टल सुरू करून पहिल्याच टप्प्यात राज्यातील हजारो उमेदवारांचा हिरमोड केला. पण नोकरीअभावी हैराण झालेल्या उमेदवारांनी टी ई टी आणि अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण उमेदवारांनी मोठ्या आशेने पवित्र पोर्टलवर अर्ज केले. अर्ज पडताळणी झाल्यानंतर पात्रताधारकांना स्वतःच्या आवडीच्या शाळेसाठी आता केवळ पसंती क्रमांक द्यावायचा होता. दरम्यान शिक्षण विभागाने पाच मार्चपासून सदर जागासंबंधी पवित्र पोर्टलवर पसंती नोंदवावे असे कळवण्यात आले होते, परंतु चार मार्च रोजी परिपत्रक जारी करून अकरा मार्चपासून पसंती क्रमांक देण्यास सुरुवात होईल अशा सूचना दिल्या. त्यानंतर आठ, सव्वीस एप्रिल आणि आता तीस एप्रिल रोजी पसंती क्रमांक देण्यासाठी पोर्टल सुरू होईल असे परिपत्रकाद्वारे नमूद करून पुन्हा संभ्रम निर्माण करण्यात आला. परिणामी शिक्षण विभागाचे हे तारीख पे तारीख धोरण उमेदवारांसाठी तापदायक ठरले आहे. वरच्या बाजूला विभागीय स्तरावरही हिरमोड. पात्रताधारकांना पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठी अर्ज करायचा होता, मात्र पोर्टल सुरू झाल्यापासूनच अर्ज भरणाऱ्यांना अग्निदिव्यातून सामोरे जावे लागत आहे. अनेकांनी पोर्टलद्वारे अर्ज केला तेव्हा अर्ज सेल्फ सर्टिफिकेट झाले नाही, तर अनेकांच्या प्रिंट निघाल्या नाही. हजारो उमेदवारांना स्वयंप्रमाणपत्र अपडेट करताना अडचणी आल्या होत्या. या समस्या सोडवण्यासाठी पात्रताधारकांना विभागीय स्तरावर बोलवण्यात आले, पण समस्या जैसे थे आहेत. सात याचिकांमध्ये अडकली प्रक्रिया. शिक्षक भरती प्रक्रियेविरुद्ध उच्च न्यायालयात सात याचिका दाखल झाल्या आहेत. इंग्रजी माध्यमातील वीस टक्के आरक्षणाबाबत अंतरिम निर्णय झाला, पण हाही पूर्ण प्रश्न पूर्णतः सुटला नाही. या याचिकांवर न्यायालयात सुनावणी झाल्याशिवाय भरती प्रक्रियेचे ग्रहण सुटणार नाही अशी राज्यातील स्थिती आहे. या सर्व बातमीवरती शालेय आयुक्त, शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेबांचं मत काय आहे तेही या ठिकाणी दिलेलं आहे.
शिक्षक भरती प्रक्रियेसाठी विशेष संगणक प्रणाली तयार आहे, परंतु न्यायालयात याचिका प्रलंबित असल्याने या संदर्भात निर्णय घेता येणार नाही. राज्यात दाखल झालेल्या सर्व याचिकांवर एकत्रित सुनावणी घेण्याची विनंती न्यायालयाला येत्या पंधरा दिवसात केली जाणार आहे. सकारात्मक निकाल लागल्यास मे महिन्यापासून उमेदवारांना संस्थांसाठी प्राधान्यक्रम भरता येईल. पूर्ण बातमीमध्ये एक आशादायक बातमी आहे मित्रांनो. जिल्हा परिषद पदभरतीला मुदतवाढ. जिल्हा परिषदेतील तीनशे तेवीस पदांसाठी प्रत्यक्षात ही पदे महाराष्ट्रभर जास्त आहेत. ही एका जिल्ह्यापुरती पदसंख्या आहे. उमेदवारांकडून सव्वीस मार्चपासून अर्ज मागवण्यात आले होते, मात्र महाभरती पोर्टलची सर्व्हर डाऊन असल्याने पात्र उमेदवारांना अर्ज भरता आले नाही. या तांत्रिक अडचणीमुळे मानसिक व आर्थिक फटका बसला. परिणामी शासनाने आता मुदतवाढ दिली असून तेवीस एप्रिलपर्यंत उमेदवारांना अर्ज सादर करता येणार आहे. जिल्हा परिषदेतील तीनशे तेवीस जागा भरण्यासाठी राज्य शासनाने मान्यता दिली, त्यानुसार सव्वीस मार्चपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होती. आता या भरती प्रक्रियेमध्ये कोणकोणत्या पदांसाठी आपण अर्ज करू शकता, तर ही पदं आहेत कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांत्रिकी, ग्रामसेवक, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, विस्तार अधिकारी कृषी व सांख्यिकी, स्थापत्य अभियंता सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक, आरोग्य पर्यवेक्षक, वरिष्ठ सहाय्यक लेखा, वरिष्ठ सहाय्यक लिपिक, पर्यवेक्षिका अंगणवाडी, कनिष्ठ लेखाधिकारी, कनिष्ठ यांत्रिकी आदी पदांचा या भरतीमध्ये समावेश आहे. मित्रांनो, अजूनही आपण जर या भरती प्रक्रियेमध्ये आपला फॉर्म भरला नसेल, आपण पात्र असाल तर या ठिकाणी तेवीस तारखेपर्यंत आपण अजूनही हा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, आशा करूयात की अशा विविध बातम्यांचा प्रशासनावर इम्पॅक्ट पडेल आणि प्रशासन ही प्रक्रिया, शिक्षक भरतीची प्रक्रिया लवकर पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहील. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा व आपल्या गेटॉल special या चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण अपडेट व उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.